नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुणेकरांनो पनीर खाताय? आत्ताच सावध व्हा. गुन्हे शाखेकडून 1400 किलो भेसळयुक्त पनीर जप्त. पुणे जिल्ह्यात सध्या मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. अशातच आता पुणे जिल्ह्याच्या मांजरी येथे भेसळयुक्त पनीर बनवणाऱ्या फॅक्टरीवर पुणे पोलिसांच्या युनिटसह गुन्हे शाखा आणि अन्न औषध प्रशासन विभागाने धडक कारवाई करत 11,56,000 रुपये किमतीचे भेसळयुक्त पनीर आणि विविध मुद्देमाल हस्तगत करत कारवाई केली आहे. यावेळी प्रशासनाकडून नागरिकांनी पनीर खरेदी करताना सावधानता बाळगावी असं आवाहन केलं आहे. पुणे पोलिसांनी छापेमारीत तब्बल 1400 किलो पनीर जप्त केलेलं आहे. सध्या पोलिसांकडून जप्त करण्यात आलेले पनीरचे नमुने अधिक तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले असल्याची माहिती समोर आली आहे. रिपोर्टनुसार पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट 6मधील कर्मचाऱ्यांना एका कारखान्यात भेसळयुक्त पनीर तयार केलं जात असल्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी भेसळयुक्त पनीर संदर्भातली माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाला दिली. ही माहिती मिळताच पोलीस आणि औषध प्रशासन विभागाने या कारखान्यावर छापा टाकत संयुक्त कारवाई केलेली आहे. GMS powder, SMP 1800 kilo powder, 718 litre palm तेल आणि 1400 किलो भेसळयुक्त पनीर जप्त केलं आहे. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत 11 लाख रुपये एवढी आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. चंद्रपुरात अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकाने 1.5 लाख रुपयांचे 472 किलो बनावट पनीर जप्त केल्याची माहिती आहे आणि त्यामुळे खळबळ उडाली आहे. चंद्रपूर शहरातील सपना डेली नीड्स या दुकानातून चीज ऑन ऑग हा अन्नपदार्थ पनीर म्हणून विक्री करत असल्याचं लक्षात आल्यानंतर धाड टाकून 197 किलो साठा जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही कारवाईतील नमुने प्रयोगशाळेत विश्लेषणासाठी पाठवण्यात आलेले असून त्यानंतर अन्न आणि सुरक्षा मानके कायदा 2006 अंतर्गत संबंधित दुकानावर कारवाई करण्यात येणार आहे. लग्नसराईचा हंगाम आणि उन्हाळा बघता पनीरचे वाढती मागणी लक्षात घेता हे घोटाळे केले जात आहेत. कारवाईत जप्त करण्यात आलेले पनीर जमिनीत पूर्णपणे नष्ट करण्यात आले होते. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.